लोकमंगल को ऑपरेटिव्ह बँक आणि SS enterprises यांच्या वतीनं आयोजित ब्युटी पार्लर व्यावसायिक महिलांसाठी मार्गदर्शन शिबीर हे मोठ्या उत्साहात पार पडलं.
लोकमंगल बँकेच्या प्रधान कार्यालयात हे कर्जविषयक मार्गदर्शन शिबीर बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. प्रास्ताविक बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे यांनी केलं. या प्रसंगी SS एंटरप्राइजेसचे शरद त्रिमल, यशदाचे ट्रेनर शिवाजी पवार, साईश्वरी ब्युटी पार्लरच्या संचालिका प्रमिला शिंगाडे यांची उपस्थिती होती. बँकेचे अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते नवरात्र आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त बँकेनं अर्थसहाय्य केलेल्या महिला उद्योजकांचा नारी शक्तीनं सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
शक्तीने ठरवलं म्हणजे कोण हॉटेल चालवत असेल, कोण दूध व्यवसाय चालवत, हे निमित्त आहे. पार्लर हे निमित्त आहे, कारण आपल्या घरातले सुद्धा वेगवेगळे व्यवसाय करतायत. तुम्ही स्वतः पार्लर करत असाल, पण आपले घरातले कुटुंबातले जी मुलं, मिस्टर असतील, मुलं असतील, वेगळा व्यवसाय, त्या व्यवसायासाठी सुद्धा आपल्याला अर्थसहाय्य कसं घेता येईल. 15 लाख शासनाच्या मर्यादा ह्या फक्त स्टार्टअप व्यवसाय जरी असला तर, पण मोठं शिवाजीरावांनी सांगितलं, स्वप्न मोठं बघा, स्वप्न छोटं बघू नका, स्वप्न मोठं बघा. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लोकमंगल परिवार तुमच्या पाठीशी आहे. आमची सुदैव आहे, एका कर्जदाराची मर्यादा किमान किमान, जसं मग आपण मेकअपला सांगितलं ना, 1000 2000 किमान किमान आणि कमाल 25-30 हजार, तसं आमची 1 लाखापासून ते किमान 10 कोटीपर्यंत जर तुम्ही मला नीट कर्ज मागितलं तरी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहायला बँक तयार आहे. यासाठी आम्ही एकसंघ होऊन, मॅडम काय म्हणले, आम्ही सगळे जर एकसंघ राहिलो तर सोलापूर आम्ही पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून मला या निमित्तानं विनंती करायची आहे की सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्राच्या पहिल्या 5-10 क्रमांकावर असलाच पाहिजे.
प्रमिला शिंगाडे यांनी उपस्थित महिलांना व्यवसाय विस्तारासाठी मार्गदर्शन केलं.
आपल्याला एखाद्या व्यक्तीची बघा एकच बाजू माहिती असते, त्याचे अष्टपैलू व्यक्तिमत्व असतं. त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट मला बापूंबद्दल आज कळली की आपल्याला लांबून असं वाटतं की नाही ते चेअरमन आहेत, खुर्चीवर बसलेत, त्यांच्यापर्यंत गोष्टी पोहोचत नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये जी तळमळ आहे की लेडीजनी म्हणजे महिलांनी पुढे यायला पाहिजे, त्यांना एकमेकींनी सहकार्य करायला पाहिजे, उद्योगामध्ये यशस्वी झालेल्या महिलांनी इतर महिलांना पण सहकार्य करून पुढे आणायला पाहिजे, हे विचार आहेत ना आज खूप म्हणजे खूप दुर्मिळ आहेत. तुम्हाला एखाद्या अशा व्यक्तीपर्यंत भेटणं म्हणजे सुद्धा खूप अशक्य गोष्ट आहे. पण बापूंनी आज असे काही किस्से शेअर केले ना, ते ऐकून म्हणजे मला विश्वास नाही बसला की आपण इतक्या मोठ्या व्यक्तीशी बोलतोय आणि अशा तळागाळातल्या व्यक्तींना बापूंनी मदत केलेली आहे. तर त्यामुळं आज इथून पुढं तर माझा लोकमंगलबद्दलचा आदर आहे ना तो अजून शतकाने वाढलेला आहे.
यशदाचे ट्रेनर शिवाजी पवार यांनी महिला उद्योजकांना मार्गदर्शन केलं.
तो पैसा कमाना है और पैसा कमाने के लिए चाहिए भी क्या? पैसा। तो घूम फिर के बात एक ही चीज पे अटकती है, पैसा। तो पैसा आपको क्या लगता है, सबसे बड़ी प्रॉब्लम लगती है, करेक्ट? बट नहीं है, पैसा प्रॉब्लम नहीं है। प्रॉब्लम है हमारा नजरिया, जैसे हम पैसे को देखते हैं। पैसा सबसे बड़ा सॉल्यूशन है, ठीक है। और ये सॉल्यूशन किसके पास है? आपके पास है? नहीं, तभी आप यहाँ पे आए हो। हमारे पास है? नहीं, तभी हम बापूजी के पास आए हैं यहाँ पे कि हमें सॉल्यूशन दो आप, ठीक है। देखो, बहुत बार ये होता है कि जब जब हम जाते हैं बैंक में, बहुत सारे लोग डॉक्यूमेंटेशन देख के ही फ्रस्ट्रेट हो जाते हैं कि इतने सारे पेपर्स मैं लाऊंगा कहाँ से, करेक्ट? बट आप आपके नज़रिए से देख रहे हो। मैं आपको एक सवाल करना चाहता हूँ, अगर आप बीमार होते हो तो आप डॉक्टर के पास जाते हो कि डॉक्टर आपके पास आता है? आप डॉक्टर के पास जाते हो, राइट? क्यों जाते हो? क्योंकि आप बीमार हो, आपको ज़रूरत है। और जब ऐसे ही जब लोन चाहिए होता है, पैसों की ज़रूरत हमें है, तो हम ये नहीं सोच सकते कि बैंक आएगा और मुझे लोन देगा। हमें बैंक में जाना होता है, तभी ये तो पता चलेगा कि कौन सी स्कीम्स अवेलेबल है और क्या-क्या हमें बैंक प्रोवाइड कर सकती है।
लोकमंगल बँकेमार्फत अर्थसहाय्य घेतलेल्या महिला उद्योजिका पूजा गोयल, शुभांगी सुरवसे, अंजली जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
की बऱ्याच वेळा काय होतं, आपण उद्योजक होतो पण त्यामध्ये अडचणी बऱ्याचशा येत असतात. त्या अडचणीमध्ये हातभार लावण्याचं काम किंवा जिथं माझी गाडी थांबली होती, उद्योग तर चालू होता पण थोडं काही अडचणीमुळे गाडी थांबली होती, त्या गाडीला जे काही स्टार्टअप मिळाला आहे तो आपल्या लोकमंगल मिळालेला आहे, लोकमंगल बँकेमुळे मिळालेला आहे. आणि ज्या काही महिला आहेत तर आपण फक्त व्यवसाय नाही तर व्यवसायासोबत सामाजिक बांधिलकी जी आहे ती आपली असणं खूप गरजेचं आहे. कारण जेव्हा सरकार किंवा इतर कुठल्या संस्था आपल्यापर्यंत जोपर्यंत पोहोचतात तोपर्यंत खूप वेळ जातो आणि त्यामध्ये आपण एक शेजार धर्म किंवा माणुसकी धर्म म्हणून एकमेकांना केलेलं जे सहकार्य असतं ते फक्त माणुसकी ह्या नात्याने कुठलाही स्वार्थ न ठेवता एकमेकांसाठी करत राहायचं.
माननीय आपले जे बापूजी आहेत त्यांच्यासोबत जुळण्याचा हे 2 वर्ष पहिलाचा हा अनुभव आहे. माझ्याकडे आपण म्हणतो ना, छोट्याचे छोटा व्यवसाय आणि मोठ्याचे मोठा व्यवसाय हा सुरू करणं महिलांसाठी थोडा अवघड होतो. कधी हेल्प मिळते, कधी नाही मिळत. पण ह्या पैशांचा जो प्रॉब्लेम असतो हा आपला एक सपोर्टिव्ह म्हणून बँकेकडून जो मला हा सपोर्ट मिळाला आहे त्याच्यासाठी मी धन्यवाद देते आणि सगळ्यांना एवढंच सांगू इच्छिते की ह्याचा आपण लाभ घ्या.
आपण सगळे मध्यमवर्गीय आहोत आणि आपण हा बिझनेस, आपण असं नाही की खूप गरीब आहे, आपल्या घरची चूल पेटत नाही, पण आपण एक स्त्री आहोत. स्त्री फक्त एक सौंदर्याची मूर्ती नाही आहे, तर ती एक प्रेमाची, त्यागाची एक परिपूर्ण सीमा आहे आणि आपण हे समाजाला, आपल्या घराला दाखवून दिलंच पाहिजे. आणि एवढी मोठी म्हणजे बापूसाहेब आपल्याला लोकमंगल या ह्याच्याद्वारे आपल्याला मदत करतायत, तर त्याचा आपण परिपूर्ण लाभ घ्या.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रद्धा कुलकर्णी यांनी तर आभार शाखाधिकारी धर्मराज माळगे यांनी मानले.